श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज मी श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण अध्याय 19, 20 आणि 21 हे संपन्न करीत आहे. तरी ते शेवटपर्यंत नक्की ऐकावे, तुमचे कल्याण होईल. अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पावी जे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयाचे पाहिले कित्येकांचे चरण धरिले. परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रींचा ऐकोनी सन्मुख पाहुनी तयाला अज्ञान चक्रभेदांतला एक श्लोक सत्वर म्हणला. श्रवणी पडला तयांच्या श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची. ब्रह्मरंध्री प्राणवायू आश्चर्य करती सकळ जन. असो झाली काही वेळ समाधी उतरुनी तत्काळ. नृसिंह सरस्वती धावले स्वामी पदांबुजावरी. मुस्तक ठेविले झडकरी सदोदित झाले अंतरी. हर्ष पोटी न समावे. उठोनिया करती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती. तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वार योषिता पावनी. तेसी द्यावे सोडून तेरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सुरभवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असूनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खून यती तत्काळ जाणून पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडून येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासी ज्ञानसाचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. सो कार्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रींच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणले अंतर.
त्यांचे पाहुणी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले म्हणून दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारीला बंडाचा. त्यास त्यास यश ना आले, सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपात्य भोगले, कष्ट केले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहते अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडूनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करीत ताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहोनी या विपरीत परी श्री चरण धरले झडकरी. उभा राहिला काळधुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्याचे नसरले. पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे तो त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणे आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिता ती. बैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले त्यांचाची. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी अतिवरा, भक्तजन संतापहारा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी. गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती माता ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ तातेवत्ती हास्य वदने करुणी. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना. पक्वाने करुणी नाना यथेचे भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फकीर बोलवले 5 जण जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती उच्चिट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थ ते सत्वर. शेषान्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थांचे मन संशक झाले ते दवा. म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्चिट. यातीमध्ये पावन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थाचा कळला सत्वर. म्हणते हा अभाविक नर कल्पना चित्ती याची. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळवाया साधन त्याच जवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उचित घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचन भाव धरला तत्काळ मुंबईचा आला. उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. एकूण एका घरापासी स्वस्थ उभा राहिला.
तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर गृहस्थ मनी आनंदला. बाई ते आशीर्वाद दिदला, द्रव्य लाभ होता आला. शुद्धीवरी सत्वर समर्थांचे वचन सत्य. गृहस्थ आली प्रचित वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा ऐको भाविक भक्त. 20वा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करुणी माझे मुख निमित्त वदले श्री स्वामी राजे. आता कळसाध्याय 21वा कृपा करुणी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवा अवतार आता ऐसे मना माझी येता. जड देह त्यागुनी तत्वता गेले संस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुध्यान. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षडचक्राते भेदोन ब्रह्मरज्ञा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते दवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जडमुडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्र तीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामा माजरी जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण गेले आता कोपरली सेने केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ. त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांच्या स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवस्थास्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रगटले. भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला. ते तिची महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चय. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल. तेची वृत्ती सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्यांनी न्यावया स्वामींचे पाठविले कारभाऱ्यासी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र. सहाव्यात वर्णिले विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे.
चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होते सत्यची. 11वा आणि 12वा तैसाचे अध्याय 13वा, बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण संतारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, 16-17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्याचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्यपे. हे गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण, त्याची केले वर्णन. 20व्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले. 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयांता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र त्याचे आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुणांती मोक्ष पद मिळो त्या. अंगी सर्वदा वनय वसो, वृताभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो भक्त श्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जी ही प्रसिद्धीस आणला, त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला भाल. सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त. 21वा अध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी गुरुवर्य, आज मी श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण अध्याय 19वा, 20वा आणि 21वा संपूर्ण संपन्न केलेला आहे. तरी तो तुमच्या चरणी मी अर्पण करते, त्याचा स्वीकार करावा. काय चुकलं माकलं असलं तर माफ करावं. आणि हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. काय चुकलं माकलं असलं तर माफ करावे आणि त्याचबरोबर सर्व भक्तांचे कल्याण करावे ही तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.